indrayani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की व्यंकू महाराज इंदूला समजवायला जातात आतमध्ये. ते इंदूला म्हणतात, इंदू बाळा इकडे बघ. इंदू म्हणते, व्यंकू महाराज माझ्यामुळे तुम्हाला मला क्षमा करा. महाराज यावेळी काय झालं मला काहीच माहीत नाही, पण माझं डोकं चालत नव्हतं, गळ्यातून आवाजच फुटेना, मी नुसती ठोकळासारखी उभे राहिले होते. मी आज गुरुविषयी कीर्तन करणार होते हो, पण माझ्यामुळे आज माझ्या गुरूंची मान खाली गेली. आता तुम्हाला कधीच कीर्तन करता येणार नाही. आणि ती रडत असते. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू माझ्याकडे बघ, तुझ्या विठुरायावर विश्वास आहे ना? जे काही घडतंय ना ती सगळी त्याचीच लीला आहे. अगं तो कायम त्याच्या भक्ताची परीक्षा घेत असतो. विठुरायाने आपल्याला जशी बुद्धी दिली आहे तशीच आणखीन एक गोष्ट दिली आहे, ती म्हणजे श्रद्धा. कितीही कठीण प्रसंग आला तरी आपण श्रद्धेची साथ कधीही सोडू नये. प्रत्येक प्रत्येक प्रसंगातून आपण अधिक मजबूत कसे होऊ यासाठी विठुराया आपली परीक्षा घेत असतो. आपण अनेक गोष्टींमध्ये कच्चे असतो, कमकुवत असतो. विठुराया आपल्या वेगवेगळ्या रस्त्यांवरून घुमवतो घुमवतो आणि मग शेवटी तो कायम आपल्याला योग्य तो मार्गावर आणून सोडतो. आपल्यासोबत जे काही घडतंय ना त्यातून उद्या चांगलंच होणार. त्यामुळे विठुरायावरचा विश्वास कधीही ढळू द्यायचा नाही बाळा. हे बघ, आज जे काही झालं ना त्यातून काहीतरी चांगलंच होणार, नक्की चांगलं होणार. इंदू म्हणते, पण महाराज तुमचं कीर्तन? व्यंकू महाराज म्हणतात, त्यांना असं वाटतंय का की त्यांनी आपल्या दोघांना कीर्तन करायला मनाई केली? पण मनात हा विश्वास ठेवायचा की एक ना एक दिवस नक्की येईल की तेच आपल्याला कीर्तन करण्याचा मान देतील. इंदू म्हणते, हो. व्यंकू महाराज म्हणतात, नक्की देतील. हे बघ, आपल्याला सगळ्यांचा बोलविता धनी विठुराया आहे आणि तो आपल्या भक्ताला कधीही लांब लोटत नाही. आणि इंदू बाळा मला सांग, आपण काय म्हणतो? माऊली म्हणतो ना विठुरायाला. माऊली आपल्या लेकराला कधी दूर करेल का? नाही ना. विठुरायावरची श्रद्धा कधीही ढळू द्यायची नाही. काळजी करू नकोस हां, दमली आहेस ना, ये झोप. मग ते तिला मांडीवरती डोकं ठेवून झोपायला सांगतात. मग ती त्यांच्या मांडीवरती झोपते. ते अंगाई गातात आणि ती झोपून जाते. मग ते तिला खाली झोपवतात, डोक्याखाली पगडी देतात आणि ती शांतपणे झोपून गेलेली असते. व्यंकू महाराज विठुरायाकडे बघून म्हणतात, माऊली हिची काळजी आता तुम्हालाच व्हायची आहे. आज हिच्या आत्मविश्वासाला धक्का बसलाय. विठुराया हिला पुन्हा उभं राहण्याचं बळ दे. आणि ते तिथून निघून जातात. इकडे आनंदी खूप खुश होऊन गाणं म्हणतच विंजेकडे येते. ती म्हणते, जावई बापू तुम्ही सगळी कामं जर नीट केली असती ना तर आता मी तुमच्या ओंजळीत होन आणि मुद्रा टाकला असता, पण नाही ना तसं, त्यामुळे मी तुमच्या आता हातात मुद्रा टाकत नाही, मी माझ्याच ओंजळीत राहू द्यात. तुमच्यासाठी मी गुलाबजाम केले ते घ्या. विंजे आनंदून म्हणतो, गुलाबजाम सासूबाई माझ्यासाठी? आनंदी म्हणते, घ्या घ्या. विंजे म्हणतो, नको नको, मला अजिबात रिस्क घ्यायची नाही, आत्ताशी आउटगोईंग बंद झालंय, आता नको. आनंदी म्हणते, बरं राहिलं, मीच खाते.
बरं ऐका, आनंदी म्हणते, ते चांगदेव महाराज निघोजकरांना बोलवण्याची आयडिया एकदम बरोबर निघाली बरं का. त्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून तुम्ही झाडलेली गोळी परफेक्ट बसली आणि इंदू आणि इंदूचे मेन आमचे व्यंकट भाऊजी दोघांचीही वाचा बंद केली तुम्ही. चांगलं आहे. शेंदुराने जे जमलं नाही ना ते तुमच्या या आयडियाने केलं. आज पहिल्यांदा जावई म्हणून तुमचा अभिमान आहे. विंजे म्हणतो, आम्हाला सगळ्यांच्या सगळं माहिती आहे. अहो विंजे सरकार म्हणतात आम्हाला. आनंदी म्हणते, एवढी एकच गोष्ट चांगली केली तुम्ही, बाकी तर तोंडावरतीच पाडले. जास्त खुश होऊ नका. खायचंय का तुम्हाला? जाऊ दे, मीच खाते. चांगले झालेत हा गुलाबजाम. तुम्ही आराम करा, मी जाते, असं म्हणत ती तिथून निघून जाते. इकडे खूपच पाऊस पडत असतो रात्री. इंदू मंदिरातच झोपलेली असते. तेवढ्यातच तिथे एक गाडी येते. इकडे इंदूला मंदिरात झोप लागलेली असते आणि तिला स्वप्नात चांगदेव महाराज व्यंकू महाराजांना काय काय म्हणाले ते आठवत असतं. त्यांना कीर्तन बंद करावं लागेल हे तिला झोपेत असताना आठवत असताना मग ती दचकून जागी होते. ती इकडे तिकडे बघते तर तिला समजतं की ती मंदिरात झोपली आहे. ती बाहेर येते उठून तर तिला बाहेर एक गाडीतून माणसं उतरताना दिसत असतात. शेळकेवाडीतील माणसं स्थलांतरासाठी मंदिरात आलेले असतात. महाले मास्तर, दौलतप्पा तिथे आलेले असतात. आप्पा दिग्रसकरांच्या वाड्यावर जातात. शकू दार उघडते, म्हणते, आप्पा तुम्ही? आप्पा म्हणतात, व्यंकू महाराज आहेत का? शकुंतला म्हणते, जी आहेत की, सगळं काही ठीक आहे ना आप्पा? तेवढ्यातच व्यंकू महाराज तिथे येतात. दौलतप्पा सांगतात, शेळकेवाडीत पाणी खूप वाढलंय, लोकांच्या घरात पाणी घुसलंय, त्यांचे खूप हाल झालेत. काही लोक मी आणलेत, मंदिरात ठेवलेत, चालेल का? व्यंकू महाराज म्हणतात, अहो काय विचारताय तुम्ही, अहो ठेवा की, आपण जाऊया बघूया तिथे त्यांना काय मदत हवी आहे ती. ते शकूला म्हणतात, मी मंदिरात जाऊन येतो, बघतो किती लोक आहेत, काही लोक घरात पण आणावी लागतील आपल्याला. तू चहा पाण्याचं बघ आणि आपल्याला जेवणाचंही बघावं लागेल त्यांच्या. आप्पा म्हणतात चला. मग ते दोघेही मंदिरात येतात. इंदू म्हणते, व्यंकू महाराज ही कोण माणसं आलीत आपल्याकडे? व्यंकू महाराज म्हणतात, अगं बाळा, शेळकेवाडी तिथं खूप पाऊस झाला आहे आणि ह्या सगळ्या लोकांना च्या घरामध्ये पाणी घुसलंय, त्यामुळे ही लोकं आपल्या विठुरायाच्या मंदिरात आलेत. आपल्याला ह्या सगळ्यांना मदत करायची आहे. इंदू जा बाळा, आतल्या सतरंजी घेऊन ये. हे बघ काय ते व्यंकू महाराज लोकांना म्हणतात, हे बघा काळजी करू नका, तुम्ही सुरक्षित ठिकाणी आहात, तुमची सगळ्यांची इथं सगळी सोय होईल, शांत व्हा सगळे. मग सगळे तिथे मिळून सतरंजी टाकतात. पाऊस जोरात पडत असतो. इकडे चांगदेव महाराज उठतात आवाजाने त्या आणि ते वल्लभला हाक मारतात, वल्लभ इथे ये. वल्लभ तिथे येतो आणि ते वल्लभला म्हणतात, बाहेर एवढा आवाज कसला येतोय? वल्लभ म्हणतो, शेजारच्या गावात खूप पाऊस झालाय, पाणी आलंय घरात लोकांच्या आणि मग त्या लोकांची व्यवस्था मंदिरात करतात सगळे. इकडे शकू, इंदू, गोपाळ लोकांना चहा बिस्किट देत असतात. आदू खिडकीतून हे सगळं बघत असतो. तेवढ्यातच तिथे आनंदी येते. ती म्हणते, काय पाहतो रे? मग ती बघते. आदू तिला म्हणतो, आई मी जाऊ का? आनंदी म्हणते, कुठे? आदू म्हणतो, मंदिरात. आनंदी म्हणते, नाही, अजिबात जायचं नाही, गप बस, चल झोपायला चल. असं म्हणत ती त्याला ओढत आतमध्ये घेऊन जाते, खिडकी लावून घेते.
इकडे चहा देऊन झाल्यावरती व्यंकू महाराज सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था करतात. इंदू, नारायणी, गोपाळ, शकुंतला, व्यंकू महाराज, दौलतप्पा, गावातले मंडळी सगळे त्यांना जेवण वाढायला मदत करत असतात. इकडे चांगदेव महाराज मंदिरात येतात, ते सगळं बघत असतात. त्यांना खूपच चांगलं वाटत असतं. व्यंकू महाराज सगळ्यांना म्हणतात, माऊली, मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. तुम्ही विठुरायाच्या मंदिरात आहात आणि सुरक्षित आहात. विश्वास ठेवा, विठुराया तुमच्या सगळ्यांचं भलं करेल. आमच्या कुटुंबाच्या वतीने शक्य आहे तेवढं आम्ही सगळं केलंय. तुम्ही सगळ्यांनी ही सेवा गोड मानून घ्या. सगळ्यांनी सावकाश जेवा, भरपूर जेवा, हवंय तर मागून घ्या. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. मग सगळे ते विठूचा गजर करतात आणि जेवायला सुरुवात करतात. इकडे चांगदेव महाराज पण हात जोडतात. त्यांना खूप छान वाटत असतं. व्यंकू महाराज म्हणतात, करा जेवणाला सुरुवात करा. जेवण झाल्यावरती व्यंकू महाराज अंथरूण पांघरून त्या लोकांना देत असतात. सगळे जेवतात आणि झोपतात. त्यानंतर इकडे ते व्यंकू महाराज आणि सगळे तिथून निघून जातात. इंदू मात्र तिथेच थांबलेली असते मंदिरात. सकाळी चांगदेव महाराज सगळ्यांना पिशवीमध्ये काहीतरी देत असतात आणि ते त्या लोकांना म्हणतात, काय लागलं तर सांगायचं. मग ते एका बाईजवळ जातात, ती रडत असते. चांगदेव महाराज त्या बाईला म्हणतात, घ्या, विठुराया सगळं नीट करेल. ती बाई रडत असते. ती बाई त्यांना विचारते की कुठं आहे तुमचा विठुराया, कुठं आहे हा? चांगदेव महाराज म्हणतात, हे काय आहे की इथं मंदिरात. ती बाई म्हणते तिकडं. मग ती बाई उठते आणि जोरातच ओरडते, ए विठ्या, आणि ती मंदिरात जाते रडत. ती म्हणते, ए विठ्या. आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.